नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल की मी कोणत्या विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे, चॅनल आपण यूट्यूबचं सुरू केल्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे की जो चार हजार वॉच टाईम आणि वन के सबस्क्रायबर्स आहे, जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करावा लागतो. आणि जेव्हा तो कंप्लीट होतो तेव्हा मॉनिटायझेशनसाठी अपील करावं लागतं आणि अगदी चोवीस तासाच्या आतमध्येच आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. म्हणजेच इन शॉर्टमध्ये चॅनल मॉनिटाईज करायचं असेल, वन के सबस्क्रायबर्स, चार हजार वॉच टाईम कंप्लीट होणं जास्त गरजेचं आहे. आणि हा जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे, म्हणजेच प्रत्येकजण जो यूट्यूबवरती येतो तर त्याच्यासाठी हे लागू होतंच की चार हजार watch time, one K subscribers आणि चॅनल मॉनिटाईज होणं. आणि चॅनल मॉनिटाईज होण्याचा फायदा हा की आपण जी कोणतीही जो कोणताही व्हिडिओ आपण अपलोड करेल तर त्यावरती ॲड येते आणि त्या ॲडचा रेव्हेन्यू आपल्याला मिळतो, म्हणजेच आपण यूट्यूबकडून पैसे मिळवू शकतो. आता चार हजार watch time, one K subscribers complete होणं तेही एका वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे हा खूप मोठा टास्क आहे आणि ते प्रत्येकांचंच कंप्लीट होतं असं नाही. कोणाचं वॉच टाईम कंप्लीट होतो तर कोणाचे सबस्क्रायबर्स कंप्लीट होत नाहीत, कोणाचे सबस्क्रायबर्स कंप्लीट होतात शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू, पण वॉच टाईम अजिबात कंप्लीट होत नाही. आणि माझा जो एक व्हिडिओ व्हायरल केला तर त्यामध्ये सगळ्यांच्या कमेंट याच होते की धनू प्लीज आम्हाला सांग की वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा किंवा वन के सबस्क्रायबर्स कसे कंप्लीट करायचे, चॅनेल मॉनिटाईज कसं करायचं. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये देणार आहे. खास करून चोवीस तासाच्या आत वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर वन के सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट करून देणारी एक टीम असते, एक त्यांचं पॅनल असतं. मी काही गेल्या वर्षी जे काही व्हिडिओ बनवले होते यूट्यूबच्या संदर्भात त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळालीच असेल. जर माझ्या आधीची व्हिडिओ बघितलं तर मी तुम्हाला त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तर ही जी टीम असते ते त्यांची आपण त्यांना पे करायचे असतात, ठीक आहे. वन के सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम जो कंप्लीट करून घ्यायचा आहे तर त्यासाठी आपण त्यांना पैसे पे करायचे असतात. तर त्यांचा असा नियम असतो की आपण त्यांना एक तासाचा पूर्ण व्हिडिओ बनवून त्यांना पाठवून द्यायचा असतो आणि तो एक तासाचा पूर्ण व्हिडिओ ते चार हजार ज्या कोणत्याही ईमेल I D असतील किंवा वेबसाईट असतील तर त्यावरती ते एअर चालवणार. म्हणजे तुमचा एक तासामध्येच चार हजार वॉच टाईम कंप्लीट होणार आणि सबस्क्रायबरसुद्धा ते त्यामधूनच देतात. म्हणजे इथे तुमचा जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होतो. ठीक आहे, हे लक्कीचा असंच चालू असतं, आधीमध्ये येणं आणि डिस्टर्ब करणं, तर तिला इग्नोर करा. ठीक आहे, तर आपण इथे होतो की ते ते जे कोणतं पॅनल आहे किंवा ती जी टीम आहे तर ती यासाठीच काम करते की ज्यांचा वॉच टाईम आणि सबस्क्रायबर्स हा क्रायटेरिया कंप्लीट झालेला नाही आहे तर त्यांच्याकडून पैसे घेणे आणि त्यांना त्याच्या बदल्यात चार हजार वॉच टाईम आणि वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट करून देणं. आता हे यामुळे तुमचं मॉनिटायझेशनसुद्धा पूर्णपणे जर तुमच्या चॅनलवरती कोणतंही कॉपीराईट नसेल तर तुमचं मॉनिटायझेशन अगदी हंड्रेड पर्सेंट होणार, काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि यूट्यूबला सुद्धा कळणार नाही की आपण हा यूट्यूबच्या माघारी काळाबाजार केलेला आहे. आणि चॅनेल मॉनिटायझेशनसाठी अजिबात प्रॉब्लेम होणार नाही, अगदी चोवीस तासाच्या आतमध्ये तुमचं चॅनेल मॉनिटाईजसुद्धा होईल. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही त्यांचं जे काही पॅनल आहे किंवा टीम आहे या पद्धतीने तुमचा वॉच टाईम आणि चार हजार सबस सॉरी वॉच टाईम चार हजार आणि सबस्क्रायबर्स वन के कंप्लीट करून घेऊ शकताय. पण पुढे जाऊन तुम्हाला खूप साऱ्या प्रॉब्लेम्सना फेस करावं लागेल. आता ते कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, याचे साईड इफेक्टसुद्धा सांगणार आहे. हा तर झाला शॉर्टकट, ठीक आहे, जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया कंप्लीट करायचा असतो मॉनिटायझेशनसाठी, तर हा झाला शॉर्टकट. तर तुम्ही हे सगळं करून घेतलं, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं, तुमच्या व्हिडिओला ॲडसुद्धा यायला लागली, तर पण तुमचे व्ह्यूज येऊन येऊन किती येणार आहेत, दहा आणि वीस. जे तुमचे रिअल सबस्क्रायबर्स आहेत तर तितकेच तुम्हाला व्ह्यूज येणार आहेत, ना की जे तुम्ही फेक गोष्टीचा आधार घेऊन जे काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट केलेला आहे, अजिबात तुम्हाला व्ह्यूज नाही येणार आहे. आणि व्ह्यूज आले तर ॲड लागेल तुमच्या व्हिडिओला आणि ॲड लागली तर पैसे येणार आहेत. आणि दहा आणि व्ह्यूज दहा आणि वीस व्ह्यूज आले तर त्याला भलेही दहा किंवा वीस ॲड लागले तर तुम्हाला अशी मिळून मिळून किती पैसे मिळणार आहेत, तर पन्नास आणि साठ रुपयामध्ये तरी काहीच होऊ शकत नाही ना. त्यामुळे <clears throat> तुमचे जे कोणता रिअल सबस्क्रायबर्स बेस असेल, चार हजार वॉच टाईमचं तर सोडूनच द्या, पण तुमचे सबस्क्रायबर्स जर रिअल असतील तर तुम्हाला व्ह्यूज आले तरच पैसे मिळणार आहेत, इतकंच लक्षात ठेवा. पण या फेक गोष्टीचा आधार घेऊन तुम्ही चॅनल मॉनिटाईज केला आणि तुमच्या व्हिडिओला ॲडसुद्धा यावी लागली, पण व्ह्यूज येणं पण जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जे काही रिअल आहे भलेही वेळ लागू दे, पण त्या थ्रू जाणं जास्त गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला नंतर यूट्यूबचे सुद्धा हे लक्षात येईल आणि सम किंवा आलं तर तुमचं चॅनल टर्मिनेटसुद्धा होईल किंवा डिलीटसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे मी तर म्हणेन अशा वेबसाईट किंवा अगदी मला माझा एक जो व्हिडिओ व्हायरल गेला त्यानंतर मला इंस्टाग्रामला ना कोणीतरी एका लिंकवरून हे आलं होतं की तुमचे जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे चॅनल मॉनिटायझेशनसाठी तो कंप्लीट करण्यासाठी तुमचं तो तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेला आहे का किंवा यूट्यूबचा जो कोणताही क्राय क्रायटेरिया आहे तो कंप्लीट झालेला आहे का, तर मी not accepted केलो आणि डिसमिस करून टाकलं आणि ती जी लिंक होती ती ब्लॉकसुद्धा केली, कारण माझं ऑलरेडी झालेलं आहे तर मला ते सगळं करण्याची गरज नाही आणि झालेलं नसतं तरीसुद्धा मी हे सगळं केलं नसतं. जो कोणता प्रॉपर क्रायटेरिया आहे यूट्यूबचा तो रिअल पद्धतीने कोणत्याही फेक गोष्टीचा आधार न घेता मी कंप्लीट केला असता. आणि हे जे म्हणतात ना, तुम्ही जितकं शॉर्टकट जाल तितकं तुम्हाला भोगावं लागतं. आणि <clears throat> हे हंड्रेड पर्सेंट रिअलसुद्धा आहे. यूट्यूबसुद्धा लक्षात येणार नाही की आपण काहीतरी काळा बाजार करून वन के सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट करून घेतलेला आहे. सॉरी, माझी जी काही डॉग आणि माझी कुत्री मांजर आधीमध्ये येतात व्हिडिओमध्ये, मी याला काहीच नाही करू शकत आणि त्यांना पावसातून बाहेर सोडणंसुद्धा मला नाही पटत. ठीक आहे, आपण आपल्या मुद्द्यावरती येऊयात. <clears throat> तर सगळ्यांनाच हे लागलेलं असतं की एकदा चॅनल मॉनिटाईज होऊ दे, एकदा चॅनल मॉनिटाईज होऊ दे. पण चॅनल मॉनिटाईज होऊन तुम्ही करणार काय? तुमच्या व्हिडिओला किंवा चॅनलला तेवढे व्ह्यूज आले पाहिजे, तेवढा रिस्पॉन्स मिळाला पाहिजे ऑडियन्सचा, तुमचं चॅनल अगदी चांगल्या पद्धतीने ग्रो झालं पाहिजे आणि मेन म्हणजे व्ह्यूजसुद्धा आले पाहिजे, तरच काहीतरी फायदा आहे भविष्यात जाऊन. आणि जितकं तुम्ही रिअल पद्धतीने हे सगळं कंप्लीट कराल तितकंच तुम्हाला जास्त फायदा होईल, ना की तुम्ही फेक गोष्टीचा आधार घेऊन हे सगळं कंप्लीट केलं तर भविष्यात जाऊन तुम्हाला नक्कीच प्रॉब्लेम येईल आणि तुमचं चॅनल ग्रोसुद्धा होणार नाही. त्यामुळे जो जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होण्यासाठी वेळ लागतो, पण तो नॅचरली कंप्लीट करावा असं असंच मला वाटतं. आणि सगळ्यांनाच माहिती आहे ज्यांचा हा क्रायटेरिया पूर्ण झालेला नाही आहे तर त्यांना असे मेसेज येत असतील, इन्स्टाला अशा लिंक वगैरे येत असतील, तर अजिबात यांना बळी पडू नका. हे तर कंप्लीट करून देतीलच, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला भविष्यात जाऊन तुमचं जे काही चॅनल आहे ते डेड होईल, ग्रो नाही होणार, व्ह्यूज आले तर पैसे मिळणार, इतकंच लक्षात ठेवा. आणि तुम्हाला दहा हजार वीस हजार व्ह्यूज आले तरच पैसे मिळतात, ना की पन्नास साठ व्ह्यूजना पैसे मिळतात, अजिबात नाही मिळत. डॉलर बनतच नाही. तीन के, चार के, पाच के, दहा के व्ह्यूज असल्यानंतरच वन डॉलर तयार होतो. जो कोणी यूट्यूबवरती येतो तर त्याची हीच इच्छा असते की लवकरात लवकर हा यूट्यूबचा क्रायटेरिया कंप्लीट व्हावा आणि कसंही करून आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावं. तर अजिबात नाही. जर तुमच्या चॅनलला कॉपीराईट क्लेम असेल तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही. खूप साऱ्या पद्धती आहेत, खूप सारे रूल्स रेग्युलेशन्स आहेत यूट्यूबचे आणि ते आपण फॉलो करावेच लागतात, तरच यूट्यूबमध्ये कुठेतरी सक्सेस आहे. आणि यूट्यूबवर वरती आल्यानंतर एक व्हिडिओ टाकला, व्हायरल झाला, फेम मिळालं, पैसे आले असं नाही होत. खूप जास्त घासून घ्यावी लागते तरच कुठेतरी आपण टिकून राहतो. आणि शॉर्टकट पद्धतीचं कोणत्याही बाबतीत असू दे, अगदी ते शॉर्ट व्हिडिओ व्हायरल करणं असू दे किंवा हा क्रायटेरिया कंप्लीट करणं असू दे, आणि व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी सुद्धा पैसे घेतले जातात, तर त्याचा काहीही उपयोग नाही आहे. तुमचा एक दोन व्हिडिओ व्हायरल जाईल, पण तुमचा जो नॅचरल, तुमचा जो रिअल सबस्क्रायबर्स बेस आहे तो तुम्हाला लाईफ टाईम चालेल. अगदी लाँग टर्मचा तुम्ही जर विचार केला तर लाँग टर्मपर्यंत ते तुम्हाला साथ देतील, ना की तुम्ही हे शॉर्ट पद्धतीने जर काही करायला गेला तर तुम्हीच फसाल, तुमचे पैसे तर जाणार आहेतच, त्यात काही वाद नाही, आणि तुम्हीसुद्धा फसाल, तुम्हाला काहीच त्याचा उपयोग होणार नाही आहे भविष्यात. त्यामध्ये टॅलेंट असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टींचा आधार घेण्याची काहीही गरज नाही आहे. अगदी तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवताना मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, तुम तुमचा व्हिडिओ बनवताना तुम्ही स्वतः एन्जॉय केला पाहिजे, तरच तुमची ऑडियन्ससुद्धा ती एन्जॉय करणार आहे. लोकांपर्यंत तुम्ही नॉलेजेबल चांगल्या गोष्टी जर दिल्या तर न नक्कीच ते लोकांना आवडतं. आणि ना की तुम्ही ह्या शॉर्ट पद्धतीने जर काही करायला गेला तर तुम्ही नक्कीच फसाल आणि शंभर टक्के फसाल याची गॅरंटी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या नादाला न लागता जसं काही कंप्लीट होईल त्या पद्धतीने करत करा. एक ना एक दिवस नक्कीच होईल. एका दिवसात तर काही होत नाही, पण एक दिवस नक्की होतं आणि तो दिवस येतोच आणि त्या दिवसाची वाट बघण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि जितक्या ज्या गोष्टीला जितका वेळ लागतो तितका वेळ देणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. तुमच्यात जर स्पार्क असेल ना, टॅलेंट असेल किंवा ऑडियन्सला स्वतःकडे खेचण्याचं जर काय म्हणतात त्याला कला असेल ना, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा आधार घेण्याची काहीही गरज नाही आहे. तुमच्या टॅलेंटचा, तुमच्या बोलण्याचा, तुमच्या बुद्धीचा वापर करून तुम्ही ऑडियन्सला अट्रॅक्ट करू शकताय, ना की ह्या सगळ्या फेक फेक ज्या गोष्टी आहेत त्यांचा जो काही आधार घेऊन जर तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल किंवा केला असाल तर नक्कीच तुम्ही फसणार याची गॅरंटी आहे आणि हे तुम्ही लिहूनसुद्धा घ्या. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या नादाला अजिबात लागू नका. आजचा व्हिडिओ असा होता. जरा जरी काही नॉलेजेबल तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, आवडलं असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.